नमस्कार मंडळी, आनंदवारी घेऊन आली आहे एक नवीन गणपती विशेष सिरीज वारी गणेशाची. यात आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या जन्माविषयी, त्याला प्रिय असणाऱ्या गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेल्या गणपतीचं आज मोठ्या जल्लोषात घराघरात आगमन होत आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत मोठ्या उत्साहाने, आनंदाने महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात हा Ganeshotsav साजरा करण्यात येतो. मंडळी, तुम्हाला माहितीच आहे, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण गणेशाच्या पूजनाने करतो. पण तुम्हाला हे माहिती आहे का की गणपतीला हा अग्रपूजेचा मान कसा मिळाला? नाही? मग तीच गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. एक पौराणिक कथा आहे. वराह पुराणानुसार देव व ऋषीगण यांना मोठी काळजी पडली की सन्मार्गाने चालणाऱ्या लोकांच्या जीवनात जी विघ्ने येतात त्यांना आळा कसा घालता येईल. त्यावर त्यांना काही केला उपाय सापडेना, तेव्हा ते सगळे शंकराकडे विघ्न निवारणासाठी आले. शंकराने अनिमिष नेत्राने माता पार्वतीकडे पाहिले असता त्यांच्या मुखातून एक ईश्वरी अंशाचा तेजस्वी बालक प्रकट झाला. देवगण, ऋषीगण त्या बालकाचे अलौकिक सौंदर्य पाहून मुग्ध झाले, मोहित झाले. हे पाहून मात्र माता पार्वती क्रोधित झाली आणि तिने त्या बालकास शाप दिला की हे कुमारा, तू गजमुख, लंबोदर व सर्पाचे जानवे घालणारा होशील. हा शाप ऐकून क्रोधित शंकराने आपला देह घुसळला, तेव्हा त्यांच्या रोमारोमातून अनेक गजमुखी गणांनी जन्म घेतला. त्यामुळे पृथ्वी प्रक्षुब्ध झाली. हे पाहून ब्रह्मदेवानी शंकरांना शांत होण्याची विनंती केली. शंकरांनी आपल्या या पुत्राला गजमुखी गणांचा अधिपती म्हणजे सेनापती केला आणि प्रत्येक शुभकार्याच्या प्रसंगी सर्वात प्रथम तुझी पूजा केली जाईल असा आशीर्वाद दिला. तोच हा गणपती गजानन होय. बोला Ganpati bappa morya.